आदिपूज्यं गणाध्यक्षं उमापुत्रं विनायकं
स्वागतम सुस्वागतम.
मङ्गलं
रवींद्र चिटणीस आणि परिवार गणेश दर्शनास आलेल्या सर्व गणेश भाविकांचं हार्दिक स्वागत करीत आहे. आनंद. दिनांक 3 ऑक्टोबर 2024 दिवस प्रत्येक मराठी माणसाच्या आयुष्यात आनंदाची लाट घेऊन आला. फटाके फुटले, पेढे वाटले, सगळेच खुश. आमच्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला. प्राचीन इतिहास, साहित्याची समृद्ध परंपरा, भाषेला लाभलेला सामाजिक आणि सांस्कृतिक वारसा आणि भाषेची स्वतःची ओळख याच्या जोरावर आमच्या भाषा पंडितांनी सिद्ध केलं की मराठी ही अभिजात भाषा आहे. रायगड जिल्ह्यातल्या अक्षी आणि नाणेघाटात सापडलेल्या प्राचीन शिलालेखावरून आम्ही पटवून दिलं की मराठी भाषेला प्राचीन वारसा लाभलेला आहे, अगदी पुराव्यानिशी. पण हा आनंद क्षणभंगूर तर ठरणार नाही ना? कारण आमच्या तेव्हाच्या आणि आत्ताच्या मानसिकतेत जमीन आसमानाचा फरक पडलाय. ते शौर्य, त्या गाथा, ते पोवाडे, तो इतिहास आज इतिहास जमा झालाय. कारण 21व्या शतकाच्या प्रारंभी सोशल मीडिया नामक व्हायरस लोकांच्या मोबाईलमध्ये शिरला आणि त्याने लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवायला सुरुवात केली. लोक खुळावली. 21व्या शतकात पहिला फटका बसला तो इथल्या वाचन संस्कृतीला. ग्रंथालय ओस पडली, वर्तमानपत्र दिसेनाशी झाली, मराठी चित्रपटसृष्टीने जवळजवळ मान टाकली, नाट्यसृष्टी कशीबशी तग धरून राहिली. प्रदर्शन आणि विक्रीच्या माध्यमातून लेखकांनी, कवींनी, निर्मात्यांनी सामान्यांपर्यंत पोहोचायचा केविलवाणा प्रयत्न केला.
राजकीय पक्षांनी त्यांना बळ देण्याचा प्रयत्नही केला, पण परिणाम शून्य. ज्यांच्या निवड असण्यामुळे मराठी भाषा समृद्ध झाली असे कितीतरी ग्रंथ, वेद, पौराणिक आणि ऐतिहासिक पुस्तकं, नाटकं आज दिसेनाशी झालीत. आमच्या संगीताला, चित्रपटांना, नाटकांना उभारी देणारे दिग्गज आज गुगलवर नाईलाजाने शोधावे लागत आहेत. बदलत्या काळानुसार आमची मराठी देखील खचत गेली. इतर भाषिकांनी मात्र जात दाखवायला सुरुवात केली. पण हे असं का? मराठीचा वाढता प्रभाव यांना का नकोय? महाराष्ट्रात राहून मराठमोळे सण कसे साजरे करायचे हे आता आम्हाला इतर शिकवणार. राष्ट्रपुरुषांच्या जयंत्या किती दिवस साजऱ्या करायच्या याचे धडे आम्हाला बाकीचे देणार. आमच्या की नाही हे तुम्ही आम्हाला शिकवणार. अरे पण तुम्ही कोण आम्हाला नीतिमत्ता शिकवणार आहे? कालपर्यंत शेजारी म्हणून राहिलात, पण आज चेंडू तुमच्या कोर्टात पडला तर एवढा माज. साले आमचेच फितूर, त्याला आम्ही तरी काय करणार? स्वतःला शिक्षण सम्राट म्हणवतात, पण बंद पडणाऱ्या मराठी शाळांकडे पाठ फिरवून उभे आहेत. UPSC, MPSC मधला मराठी टक्का खुपतो यांना. तिथे त्यांना त्यांचेच चेले चपाटे हवेत. मराठी माणसाने नाक्यावर वडापावची गाडी टाकू देत, एक तर त्याला त्रास तरी देतील, नाहीतर हप्त्यासाठी भिकाऱ्यासारखे हात पुढे करतील. भाषावाद आणि प्रांतवाद इतकं काही उफाळून आलाय की यांच्या सोसायटीत एखादा मराठी माणूस राहायला आला की यांची पोटदुखी सुरू झालीच म्हणून समजा. आणि हा वाद आजचाच नाहीये.
माझी मैना.
मराठी भाषिक लोकांच्या अस्मितेच्या आणि हक्कांसाठी लढल्या गेलेल्या संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीपासून हा भाषावाद फोफावलाय. महाराष्ट्राचे लचके तोडून गुजरात आणि कर्नाटकाने पळवलेले महाराष्ट्राचे प्रांत पुन्हा कधी महाराष्ट्राला मिळणार यावर सगळेच मूग गिळून गप्प आहेत. नोकरी धंद्यासाठी मराठी माणूस जर संक्रमित झाला नसता तर हा वाद उद्भवला नसता. हिंदीतून बोला म्हणून कोणीही कोणावर सक्ती केली नसती. दुकानांच्या पाट्या मराठीतच हव्यात यासाठी हातात दगड घ्यावा लागला नसता. अहो, दादागिरी करून एक वेळ मराठी माणसाला वाचवता येईल, मराठीला नव्हे.
माझ्या मराठी मातीचा लावा ललाटा टिळा.
या भाषेचा थाट मराठी, अहिराणी कोंकणी घाटी, शब्दोच्चाराची खोटी शत्रूला वाटते भीती. शाहीर अमर शेखांच्या शब्दात सांगायचं झालं की माझी ही माय मराठी अशी काही लवते की धारदार शस्त्रालाही पुरून उरते. आता आमचं एकच काम, ज्या साहित्यिकांनी, इतिहासकारांनी, कलावंतांनी, विद्वानांनी, संशोधकांनी अभिजात मराठी भाषेसाठी अहोरात्र मेहनत घेतली त्या मराठी भाषेला पुन्हा एकदा श्रेष्ठत्व प्राप्त करून द्यायचंय. त्यासाठी आम्हाला शासनाची संमेलनं नकोत, पुरस्कार नकोत, देणग्या नकोत की शिष्यवृत्त्याही नकोत, तर तीच शासकीय मदत मराठी शाळांच्या संवर्धनासाठी वापरा. त्याच मदतीतून ग्रंथालय उभारा, वाचन संस्कृतीला प्रोत्साहन द्या. मराठ्यांचा इतिहास चित्रपटातून मांडून निर्मात्यांचे गल्ले भरण्यापेक्षा तोच रंजक इतिहास आवडीनं वाचणारी पिढी घडवा, शिक्षक घडवा, संस्कार घडवा. आणि हो, आमच्याशी मराठीतूनच बोला.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्वही तू, वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लखलखता लावाही तू.